Lung fibrosis म्हणजे की लंग्सच्या काही पेशींवर जेव्हा व्रण होतात, म्हणजे स्कारिंग होतं, त्याला लंग फायब्रोसिस म्हणतात. तर बेसिकली काय होतं, लंग्सची कपॅसिटी कमी व्हायला लागते आणि लंग्स आपले जे फंक्शन्स आहेत ते पूर्णपणे करू शकत नाही. जेव्हा हे स्कार्स वाढायला लागतात तर लंग्स सुकायला लागतात आणि त्यामुळे पेशंट्सना त्रास होतो. लंग फायब्रोसिसची बरीच कारणं असतात. काही काही असे ऑक्युपेशन्स असतात ज्याच्यामध्ये डस्ट एक्सपोजरने किंवा काही ऑक्युपेशनल एक्सपोजर्सने, फॉर एक्झाम्पल जसं जे लोक कोल इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांना फायब्रोसिस होतो. काही काही असे आजार पण असतात जसे सार्कोइडोसिस ज्याच्यामध्ये लंग फायब्रोसिस होतो. संधिवाताच्या बऱ्याचशा आजारांमध्येही फायब्रोसिस दिस-, दिसतो आपल्याला. आणि काही काही लोकांच्या घरी जसं जास्त कबूतर वगैरे असतात त्या कबुतरांमुळेही बऱ्याचदा लंग्सवर या टाईपचे स्कारिंग होतं आणि ह्याला आपण हायपर सेन्सिटिव्ह न्युमोनायटिस हा पण एका प्रकारचा फायब्रोसिसच आहे. काही काही टाईपचे लंग फायब्रोसिस शेतकरी लोकांना पण होतं. ज्या टाईपचे सीड्स आणि बाकी पोलन्स बाहेर असतात तेही बऱ्याचदा लंग्समध्ये जर बसून गेले तर त्याच्याने लंग फायब्रोसिस होण्याची शक्यता वाढते. तर या सगळ्या विविध कारणांमुळे लंग्सवर हे स्कारिंग आणि हे फायब्रोसिस होऊ शकतं आणि ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये खूप महत्वाचं आहे की हे कारण काय ते शोधून काढणं आणि त्या कारणावर प्रायमरीली ट्रीटमेंट करणं ज्याच्याने लंग फायब्रोसिस बरा होऊ शकतो. जर कोणाला लंग फायब्रोसिस असेल तर त्यांना खोकला, मेनली सुखा खोकला जो की भरपूर महिने ते वर्षांपासून असतो, त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, त्यांचं ऑक्सिजन लेवल बऱ्याचदा कमी होतं, काही लोकांचं वजन कमी व्हायला लागतं आणि जनरली पायाचं सुजणं किंवा खूप जास्त लवकर श्वास घेणं या सगळ्या गोष्टी दिसतात. लंग फायब्रोसिसमध्ये बऱ्याचदा मसल वीकनेस पण व्हायला लागतो, त्याच्यामुळे नॉर्मली चालणं फिरणं ह्या सगळ्या गोष्टी कमी व्हायला लागतात. काही काही असे ऑक्युपेशन्स आहेत ज्याच्यामध्ये काम केल्यानंतर पेशंट्सना लंग फायब्रोसिसची रिस्क वाढते. एस्पेशली जे लोक ग्लास इंडस्ट्रीमध्ये आहेत किंवा कोल इंडस्ट्रीमध्ये आहेत, तर काही लोक जे ॲस्बेस्टॉस बरोबर काम करतात त्या लोकांना लंग फायब्रोसिसची रिस्क वाढते. सिमिलरली कॅन्सर रुग्णांमध्ये ज्यांना किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपी असते या पेशंट्समध्ये पण बऱ्याचदा लंग्सवर असे या टाईपचे स्कारिंग होतात आणि that could potentially lead to lung fibrosis. Plus संधिवाताचे patients ज्यांना रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा लुपस नावाचा आजार असतो त्यांमध्ये पण या टाईपचे स्कारिंग लंगमध्ये होऊ शकतं. सिमिलरली जर लोकांच्या घराच्या बाहेर जेव्हा जास्त कचरा असतो किंवा कबूतर असतात का ज्यांच्या घरी पेट्स असतात त्यांना पण लंग फायब्रोसिस होण्याची रिस्क असते.
Lung fibrosis diagnose करायला सगळ्यात महत्वाची टेस्ट आहे सीटी चेस्ट. सीटी थोरॅक्सवर कळतं की लंग फायब्रोसिस किती प्रमाणात आहे आणि हेही कळतं की ह्याचं कारण काय असू शकतं. ह्याच्या व्यतिरिक्त पल्मनरी फंक्शन टेस्ट, जी एक फुंकर मारण्याची टेस्ट आहे, त्याच्याने हे कळतं की किती पर्सेंट आपले लंग डॅमेज झालेले आहेत. या पर्सेंटेजने पुढची ट्रीटमेंट आणि ह्याच्यावर पुढे मॅनेजमेंट काय करावी या सगळ्या गोष्टी डिटरमाइन होतात. हे सोडून भरपूर ब्लड टेस्ट पण आहे जे आपल्याला मदत करतात लंग फायब्रोसिसचं कारण जाणायला. पल्मनरी फायब्रोसिसचे भरपूर कारण असतात आणि पल्मनरी फायब्रोसिसची प्रायमरी ट्रीटमेंट असते की हे का झालं त्या कारणाला ट्रीट करणं. फॉर एक्झाम्पल, जर समजा कोणाला कबुतरांमुळे पल्मनरी फायब्रोसिस झाला असेल तर त्यांची प्रायमरी ट्रीटमेंट हीच असेल की घराजवळचे या बाल्कनीवरले जे कबूतर वगैरे आहेत ते सगळं साफ ठेवणं आणि तिकडे परत परत कबूतर नाही झाले पाहिजेत हे बघणं. ह्याच्या व्यतिरिक्त बऱ्याच लोकांना थोडं स्टेरॉइड्सची गरज पडते. काही काही असे नवीन औषधं आलेली आहेत ज्याच्याने फायब्रोसिस प्रोग्रेस होण्यापासून आपण थांबवू शकतो. आणि हे सोडून ज्या लोकांना खूप जास्त प्रमाणात फायब्रोसिस आहे, आज आपल्याकडे भारतामध्ये लंग्सचं प्रत्यारोपण म्हणजे की लंग ट्रान्सप्लांट हे ऑप्शनही आता सध्या अवेलेबल झालेलं आहे. तर लंग फायब्रोसिस हा प्रायमरीली एक प्रोग्रेसिव्ह इलनेस आहे, म्हणजे की याच्यापासून आपण ह्याचं प्रोग्रेशन ते आपण स्लो डाऊन करू शकतो, पण ऑलरेडी जे लंग्सना डॅमेज झालेलं आहे ते कधी परत रिव्हर्स बॅक होत नाही. हे सोडून पल्मनरी रिहॅबिलिटेशन म्हणजे वेगळ्या टाईपचे ब्रिदिंग एक्सरसाइजेस पण पल्मनरी फायब्रोसिसच्या लोकांसाठी खूप जास्त महत्वाचे असतात. हे भरपूर रिसर्चमध्ये बघ-, बघितलेलं आहे की जे पल्मनरी फायब्रोसिसचे पेशंट्स रिहॅबिलिटेशन करतात त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ भरपूर चांगली होते. ह्याच्या हे सोडून वॅक्सिनेशन्स आणि ऑक्सिजन थेरपी हे पण इन्फेक्शन्स आणि हॉस्पिटल ऍडमिशन्सना प्रिव्हेंट करायला हेल्प करतं. पल्मनरी फायब्रोसिस प्रिव्हेंट करायला जे रिस्क फॅक्टर्स आहेत पल्मनरी फायब्रोसिसचे ते समजण्याची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, जर समजा तुमची इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त कोल एक्सपोजर आहे तर अशा वेळेला मास्क घालणं किंवा पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट यूज करणं जास्त महत्वाचं आहे. सिमिलरली, जर तुम्हाला संधिवाताचा त्रास आहे तर खूप महत्वाचं आहे रेग्युलर स्क्रीनिंग करणं की आपल्याला हा पल्मनरी फायब्रोसिस डेव्हलप झालेला आहे की नाही. अर्ली ट्रीटमेंट मध्ये बेटर आउटकम्स होण्याची शक्यता असते. तर प्रॉपर ट्रीटमेंट केल्यास आपण पल्मनरी फायब्रोसिस होण्यापासून पण थांबवू शकतो.